Joida येथील कुणबी भवनात सर्वपक्षीय सदस्यांची बैठक मंगळवारी पार पडली. या बैठकीत पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित झाल्यानंतर जोयडा तालुक्यावर काय परिणाम होईल याबाबत चर्चा करण्यात आली. काळी व्याघ्र संरक्षित प्रदेशासाठी आणि सुपा धरणासाठी मोठा त्याग जोयडा तालुक्याने केला असून त्याची फळे अजून तो भोगत आहे. त्यामुळे पर्यावरण संवेदनशील क्षेत्रासाठी आणखी त्याग करण्याची आमच्यात ताकद नाही. त्यामुळे जोयडा तालुक्याला पर्यावरण संवेदनशील क्षेत्रातून वगळण्याची मागणी करण्यात आली असून त्यासाठी पुढील काळात तीव्र आंदोलन करणार असल्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला आहे. पर्यावरण संवेदनशील क्षेत्राचा मसुदा केंद्र सरकारने जारी केला आहे. त्यासाठी आक्षेप नोंदवण्यासाठी अजून 30 दिवसाचा कालावधी आहे. या 30 दिवसात तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये विशेष ग्रामसभा घेऊन पर्यावरण संवेदनशील क्षेत्राला जोयडा तालुक्याला वगळण्याची मागणी करण्याचा ठराव घ्यावा. तसेच धार्मिक संस्था, सामाजिक, सांस्कृतिक आणि व्यावसायिक संघटनांनी ठराव घेऊन या मसुद्याला विरोध करावा, यावर या बैठकीत एकमत झालंय.
आम्ही केंद्र सरकारचे इको सेन्सिटिव्ह एरिया बद्दल जे नोटिफिकेशन जाला आणि ऑब्जेक्शन घालपाक जो 60 दिवसाचो टायम दिल्लो आसा सरकारान, त्या टायमा भितर ऑब्जेक्शन घालपाक आमी एक आज सर्व पक्षाची आणि सगळ्या सार्वजनिक संघटनेची आज आमी सभा हांगा घेतली. त्या सभेन अशे निर्णय जालो की मोठ्या प्रमाणात विरोध हो जावपाक जाय. कित्याक म्हणल्यार ह्या नोटिफिकेशना लागून जो त्रास जातलो, विशेषतः जोयडा तालुक्याक जातलो आनी गोव्याचो जो थोडो भाग आसा थंय जातलो त्रास. कित्याक म्हणल्यार हांगाच्या लोकांनी जे अरण्य स्वता त्याग करून संरक्षण करून दवरलेलें आसा. कितकेशे प्रोजेक्ट आयले आमच्या तालुक्यान, 47 गांवां बुडली, त्या गांवाक आमी करंट तयार करपाक म्हणून हांगाच्या लोकांनी त्याग केलो. आज कित्येक लोकांक पयशेय मेळूना तेजे अजून. तो त्याग हो आमच्या तालुक्यांतल्या लोकांनी केल्लो आसा. खरें आमची जी समस्या आसा मूळ अतिक्रमण आसूं किंवा घर बांदपाची किंवा रेती फातर जे कितें लागता हेका, तेका लागून जे आमी स्ट्रगल करतले आसा तेका आनी थोडोसो मार पडटलो ह्या नोटिफिकेशना नंतर. पूण सरकारान विचार करून घेवन की सगळ्या कडेन एकच रँडमली करपाचें ना, जे करपाचें हांगा जोयडा तालुक्याक विशेश रिलॅक्सेशन दिवन की हांगाच्या लोकांक त्रास जावपा जायना अशें कितें तरी नोटिफिकेशनीत बदल करपाचो आनी प्रादेशीक तेका वेगळेपण दवरपाचें म्हणून हांव विनंती करपाक आमी हेजी सभा घेतलेली आसा. हेजे आमी केंद्र सरकार मंत्रीकय मेळटले, राज्य सरकारच्या मंत्रीकय मेळटले आनी तालुक्याचो एक आमचो सगळ्यांचे एकवट जावन एक नियोग वचून हांगाचे जे शासक आसा सन्मान्य RV Deshpande तांकांय मेळून की आमची जी समस्या तेंच्या फुडें दवरतले आमी आनी हेजे फुडल्या दिवसान ह्या नोटिफिकेशनीक लागून आमकां त्रास जावपाक जायना हेची दखल सरकारान घेवपाक जाय म्हणून आमी विनंती करतले. फुडल्या आनी एक सभेत फुडल्या आठवड्यात आनी सभा दवरलेली आसा, तेका आमी आमच्या आंदोलनाचे रूप दितले, तेका आमी कशें करपाक जाय म्हणून. तर आज बरीचशी म्हणजे सगळ्यांचे एकमतान आंदोलन करपाक जाय म्हणून एक निर्णय जाल्लो.